नमस्कार, आम्ही वडगाव काटी येथील सर्व शेतकरी आज तामलवाडी वडगाव रस्त्यावरून पुलाच्या नजदीक असं एवढं पाणी वाहतं की त्या रोडचे दोन तुकडे व्हायला एक 2 ते 3 फूटच रोड कमी आहे. त्या 2 ते 3 फूट रोडवरनं रहदारी चालू आहे. रात्री अचानकपणे ढगफुटी झाली आणि या ढगफुटीमुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. प्रशासकीय अधिकारी वडगाव काटी येथील तलाठी यांनी तातडीनं या झालेलं सगळं पंचनामे करून वरती तहसीलदार कार्यालय सगळ्याला रिपोर्ट पाठवावा अशी सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. आणि तलाठी यांनी ग्रामसेवक यांना काय गावातील पडझड व शेतकऱ्याचे झालेले नुकसान यांनी जागोजाग द्राक्ष बागायतदार, फळ बागायतदार हे सगळे शेतकरी आहेत ज्यांचे कडबे वाहून गेलेले आहेत, ज्यांचे जनावरांचं नुकसान झालेलं आहे, यांनी जागेवरती जाऊन पंचनामे करावे या ढगफुटीचे, एवढीच सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. या मागणीची तहसीलदार व कार्यालय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल तातडीने घ्यावी ही आमची न्यूज चॅनलला विनंती आहे.